नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शैव ब्राह्मण किंवा गुरव ज्ञातीची आडनावे, गोत्रे, कुलदेवता, त्यांच्या प्रथा परंपरा काय, वादविवाद काय, त्यांना ब्राह्मण म्हणावं की म्हणू नये, वेदांचा अधिकार द्यावा की देऊ नये, सगळ्या गोष्टींची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ऐतिहासिक दृष्टिकोनाने पण आपण चर्चा करणार आहोत की गुरव कुठून आले, त्यांचा इतिहास काय व त्यांच्याबद्दल ग्रामान्य काय झाले आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा. चला तर मग बिना टाइम वेस्ट करता आपण विषयाला वळूयात. गुरव ज्ञाती पंचद्रविड ब्राह्मणमधून एक ब्राह्मण पोट जात आहे. प्रामुख्याने त्याच्यात आपल्याला दोन भेद आढळून पडतात वेदांच्या आधारावर. एक कृष्ण यजुर्वेदी तैत्तिरीय आस्तंभ शाखा आस्तंभ धर्मसूत्र मानणारे आहेत. दुसरे सामवेदी कौथुनी शाखा गोभिल धर्मसूत्र मानणारे आहेत. इतरांप्रमाणे या पण ज्ञातीमध्ये आपल्याला 12.5 पोटजाती आढळून येतात. मी वाचून सांगतो. शैव गुरव किंवा नीलकंठ नागारी स्वयंभू, दुसरी आहे कडू गुरव, तिसरी आहे लिंगायत गुरव किंवा हुगर जीर मालगार, चौथी आहे कोकणी गुरव किंवा कुणबी गुरव, पाचवी आहे मराठा गुरव, सहावी आहे दक्षिणी गुरव, सातवी आहे वऱ्हाडे गुरव, आठवी आहे गोंधळी गुरव, नववी आहे वैश्य गुरव, दहावी आहे जैन गुरव, 11वी आहे अहिर गुरव, 12वी आहे कोळी गुरव आणि 13वी आहे झाडे गुरव. विचारवंत सांगतात की ज्या ज्या ठिकाणी ही जात जाऊन स्थिरावली त्या जातीची पोटजात इथं आढळून आलेली आहे आणि ज्या ज्या जातीची गुरव ज्ञातींनी पुरोहिती जुन्या काळात स्वीकारली त्यांचे उपनाव म्हणून त्यांनी त्यांच्या ज्ञातीच्या समोर लावलेले आहेत. आणि ज्या लिंगायत झालं किंवा जैन झालं त्या धर्माच्या सारखी पुरोहिती त्यांनी स्वीकारली म्हणून त्यांचे लिंगायत गुरव किंवा जैन गुरव असं झालेले आहेत, असं आपल्याला मधुकर टाकसाळे जागर पुस्तकात आपल्याला सांगून येतात. मूळ यांचं वास्तविकाचं स्थान होतं कर्नाटका. जुन्या काळात त्यांना गोरव असा पण शब्द म्हटला जात असे. वेळेनुसार ती जात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गोवा, कोकण एरिया, गुजरात आणि आंध्र प्रदेश अशा राज्यात जाऊन स्थिरावली आहेत. कुल आपण जनसंख्या म्हटली तर या ज्ञातीची एकूण भारतात 40 लाख अशी जनसंख्या आपल्याला आढळून येते. खूप प्राचीन काळापासून या ज्ञातीचा आपल्याला इतिहास सापडून येतो. 8व्या शताब्दीपासूनच यांचा इतिहास आपल्याला ताम्रपट व शिलालेखाद्वारे आपल्याला सापडून आलेला आहे. त्यावर आपण वळूयात, पण त्याआधी या ज्ञातीमध्ये कुलदेवता काय, गोत्र काय व त्यांच्या अंतर्गत येणारे आडनाव काय हे आपण जाणून घेऊयात. शैव ब्राह्मण समाजात आढळणारी 14 कुलदेवता, प्रामुख्याने आपल्याला 14 कुलदेवता सापडलेले आहेत. कुलदेवतांचा आकडा खाली वरती होऊ शकतो, परंतु जेवढे आपल्याला ऑथेंटिक गोळा करून घेता आलेले आहेत तेच आपण समाविष्ट केलेले आहेत. तर चला मग मी वाचून सांगतो. पहिली कुलदेवता आहे नागेश किंवा नागदेवता, दुसरी कुलदेवता आहे रवळनाथ, तिसरी कुलदेवता आहे लक्ष्मीनारायण, चौथी कुलदेवता आहे म्हाळसा देवी, पाचवी कुलदेवता आहे भैरवनाथ, सहावी कुलदेवता आहे शांतादुर्गा, सातवी कुलदेवता आहे कावेरी, आठवी कुलदेवता आहे कामाक्षी, नववी कुलदेवता आहे रेणुका, दहावी कुलदेवता आहे अंबाबाई किंवा महालक्ष्मी. 11वी कुलदेवता आहे खंडोबा. 12वी कुलदेवता आहे ज्योतिबा. 13वी कुलदेवता आहे भवानी. 14वी कुलदेवता आहे सिद्धिविनायक. आता आपण वळूयात शैव ब्राह्मण समाजात आढळणारे गोत्र व त्या अंतर्गत येणारे आडनावे. त्याच्या आधी आपण वळूयात त्यांच्या अंतर्गत आढळणारे गोत्र. प्रामुख्याने आपल्याला 24 गोत्र आढळून आलेले आहेत. गोत्रांची संख्या पुढे मागं होऊ शकतं, पण जेवढे आपल्याला ऑथेंटिक गोळा करून घेण्यात आलेले आहेत तेवढेच आपण समाविष्ट केलेले आहेत. तर चला मग वळूयात. पहिली गोत्र आहेत अत्री, दुसरं गोत्र आहे भारद्वाज, तिसरं गोत्र आहे भृगु, चौथं गोत्र आहे गार्ग्य, पाचवं गोत्र आहे गौतम, सहावं गोत्र आहे ईश्वर, सातवं गोत्र आहे जनक, आठवं गोत्र आहे कपिल, नववं गोत्र आहे कौंडिन्य, दहावं गोत्र आहे कौशिक, 11वं गोत्र आहे कश्यप, 12वं गोत्र आहे मार्कंडेय, 13वं गोत्र आहे नित्यानंद, 14वं गोत्र आहे पंडना, पाचवा गोत्र आहे 15वं गोत्र आहे पंडित, 16वं गोत्र आहे पराशर, 17वं गोत्र आहे रुद्र, 18वं गोत्र आहे शकासनंदन, 19वं गोत्र आहे सांख्यायन, 20वं गोत्र आहे शांडिल्य, 21वं गोत्र आहे तपस्वी, 22वं गोत्र आहे तपोधन, 23वं गोत्र आहे वशिष्ठ आणि 24वं गोत्र आहे वत्स. आता वळूयात गोत्र व त्या अंतर्गत आढळणारी आडनावे. पहिलं गोत्र आहे अत्री, त्या अंतर्गत आपल्याला आडनाव आढळतं जामदार, जाधव. दुसरं गोत्र आहे भारद्वाज, त्याचं प्रवर्ग आहे तत्पुरुष, त्या अंतर्गत आपल्याला आडनाव आढळतं भालेराव, इंगळे, ढेपे, कदम, फडणवीस, उपाध्याय. तिसरं गोत्र आहे भृगु, त्या अंतर्गत आपल्याला आडनाव आढळतं दळवी. चौथं गोत्र आहे गार्ग्य, त्या अंतर्गत आपल्याला आडनाव आढळतं रोहनकर, थोरात. पाचवं गोत्र आहे गौतम. गौतम गोत्रात आपल्याला कोणतंही आडनाव आढळून आलेलं नाही आहे. ती स्थान रिक्त आहे किंवा आपल्याला त्या अंतर्गत ऑथेंटिक माहिती मिळाली नाही आहे, म्हणून आपण याच्यात समाविष्ट नाही केलेले आहेत. सहावं गोत्र आहे ईश्वर, त्याचं प्रवर्ग आहे अघोर, त्या अंतर्गत आढळणारे आडनावे आहेत भगवान, भगत, धाकतोड, जगदंब, नगरनाईक, राजगुरू. सातवं गोत्र आहे जनक, त्या अंतर्गतही आपल्याला कोणतेही आडनाव सापडलेलं नाही आहेत. असं नाही त्यात आडनाव नसतील, पण जेवढी माहिती आपल्याला ऑथेंटिक मिळाली तेच आपण यात समाविष्ट केलेली आहेत. आठवं गोत्र आहे कपिल, त्या अंतर्गत येणारे आडनाव आहे आचार्य, देसाई, गाडे, जोशी, कुलकर्णी, पुजारी, वानखडे. नववं गोत्र आहे कौंडिन्य, त्या अंतर्गत येणारी आडनावे आहे खरात, पाटील, शिंदे. दहावं गोत्र आहे कौशिक, त्या अंतर्गत येणारी आडनावे भोपाळे, खांडोळे, महाडिक, येते.
11वा गोत्र आहे कश्यप. त्या अंतर्गत येणारी आडनावे आहे आगे, आवटे, आयरे, आवसरे, भोसले, देशमुख, हुगर, कळसकर, मिसळे, पांडे, पंडे, पानसारे, शहापूरकर. 12वा गोत्र आहे मार्कंडे. त्या अंतर्गत फक्त एकच आडनाव आढळून आलेलं आहे, मार्कंडे म्हणून. 13वा गोत्र आहे नित्यानंद. त्या अंतर्गत आडनाव आढळलेले आहे आगलावे, बिरासदार आणि नित्यानंद. 14वा गोत्र आहे पंडना. त्याचे पण स्थान रिक्त आहे, त्या अंतर्गत पण कोणतं गोत्र आढळलेलं नाही आहे. 15वा गोत्र आहे पंडित. 16वा गोत्र आहे पराशर. 17वा गोत्र आहे रुद्र व त्याचं प्रवर्व आहे ईशान. रुद्र गोत्रा अंतर्गत आढळलेले आडनाव घायलकर, नागेडे, नाईकवाड, नीळकंठ, राऊत, सिद्धेश्वर, वाघ. 18वा गोत्र आहे शकासनंदन. तेही स्थान आपल्याला रिक्त आहे, त्या अंतर्गत पण कोणतं आडनाव सापडलेलं नाही आहे. 19वं गोत्र आहे सांख्यायन. प्रवर्व आहे सदोजात. त्या अंतर्गत आढळणारे आडनाव आहे आगरकर, फुलारी, लोखंडे, देवरणकर, गायकवाड, नाकाडे, सोनटक्के. 20वं गोत्र आहे शांडिल्य. त्या अंतर्गत आढळणारे आडनावे बेंद्रे, पंडित, साळुंके, शिंदे. 21वं गोत्र आहे तपस्वी. ते पण सुद्धा रिक्त आहे, त्या अंतर्गत पण कोणते आडनावे सापडलेले नाही आहेत. 22वं गोत्र आहे तपोधन आणि प्रवर्व आहे वामदेव. त्या अंतर्गत सापडलेले आडनावे आहे डांगे, माकोळे, किटकुले, मोरे व शिर्के. 23वं गोत्र आहे वशिष्ठ. त्या अंतर्गत आपल्याला आडनाव आढळलेले आहे चव्हाण, चिंचोळकर, चौघुले, इनामदार, काळे, क्षीरसागर, महाजन, मोराने व पवार. 24वं गोत्र आहे वत्स. त्या अंतर्गत आलेले आहे आडनाव आहेत काळे, पैठणकर, पुजारी, स्वामी, वत्स किंवा जोशी. 25वं जे वर्गीकरण आहे ते विवादित गोत्र असं वर्गीकरण दिलेलं आहे, कारण की आपल्याला त्या अंतर्गत गोत्र नाही सापडलेले आहेत. असे आडनावे आहेत ज्यांना गोत्र नाही आहेत, असू शकतात जे रिक्त आहे त्या अंतर्गत हे आडनावे असतील, पण जेवढे आपल्याला ऑथेंटिक गोळा करता आली तेवढेच आपण या अंतर्गत समाविष्ट केलेले आहेत. तर विवादित गोत्राचे नाव मी तुम्हाला वाचून सांगतो. विवादित आडनावांचे नाव जे कोणत्याही गोत्राअंतर्गत आपल्याला सापडलेले नाही आहे. चिनोळे, चौधरी, ढोले, दांडेकर, गणेशकर, घरजाडे, काळूकर, कोंदारे, कावथडे, मालेकर, मेंदुरकर, मिटकरी, मोकाशी, निहतकर, शेगोकार, शेवाळे, शिवणकर, सूर्यवंशी, टाकनसाडे आणि तायडे. हे झाली गोत्रांची व 24 गोत्रांची व त्या अंतर्गत आढळणारी 106 आडनावे. या व्यतिरिक्त पण गोत्र किंवा आडनावे असू शकतात, परंतु जेवढे आपल्याला गोळा करता आलेले आहेत तेवढेच आपण यात समाविष्ट केलेले आहेत. बाकी ज्ञातींच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर विचार करावा की गोत्र काय किंवा आडनावात येणारे कोणते गोत्र किंवा कोणत्या आडनावाला कोणतं गोत्र आहे, हे ज्ञातींच्या पुढाकारांनी याच्यावर थोडासा प्रकाश टाकला तर चांगलं होईल. आता आपण वळूयात की शैव ब्राह्मण किंवा गुरवची उत्पत्ती कुठून झालेली आहे. तर त्या याच्यात आपल्याला प्रामुख्याने गुरव ब्राह्मणांच्या उत्पत्तीबद्दल एका शिवपुराणातील कथा सांगितली जाते. ज्ञान संगीताच्या 43व्या चॅप्टरमध्ये दधीची ऋषी जेव्हा त्यांच्या जात संबंधी लोकांना भेटायला जातात तेव्हा ते त्यांच्या पुत्राला सुदर्शनाला शिवपूजाची आज्ञा देतात, परंतु त्या शिवरात्रीच्या दिवशी तो त्याच्या बायकोसोबत दुष्कर्म करतो आणि आंघोळीला ना जाता शिवरात्रीच्या दिवशी पूजेला जातो. त्यामुळे शिवदेवता त्यांच्यावर क्रोधित होतात व सुदर्शनला जडबुद्धी होण्याचा श्राप देतात. जेव्हा दधीचींना असं माहीत पडते की असं झालेलं आहे त्यांच्या पुत्रांसोबत, तेव्हा ते लगेच तुरंत निघतात आणि जसे हे त्यांना कळते तेव्हा ते माता गिरिजा किंवा पार्वतीची आराधना करू लागतात. पुत्राला घेऊन, सुदर्शनाला घेऊन ते माता पार्वतीची आराधना करतात व माता पार्वती त्यांच्यावर प्रसन्न होऊन सुदर्शनाला अनेक प्रकारचे वरदान देतात व महादेवाच्या मांडीवर बसून त्यांचं उपनयन करून घेतात व त्यांना वरदान देतात की तुमच्या पहिले कोणताही ब्राह्मण किंवा पुजारी पूजा करू नाही शकेल, तुमच्या पहिले सगळ्यात पहिले तुमचीच पूजा असेल व त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी पण तुमचीच पूजा असेल. सकाळी शतरुद्र यजुर्वेदातून अभिषेक केल्याशिवाय कोणताही पुजारी किंवा व्यक्ती शिवलिंगाला स्पर्श करू नाही शकेल असं माता पार्वती किंवा गिरिजा सुदर्शनला वरदान देते. सुदर्शनला 4 पुत्र होतात. त्यातला 4 वटू वेगळ्या वेगळ्या 4 दिशांनी तो माता पार्वती शैव धर्माचा प्रचार करण्यासाठी पाठवतात. पहिला बटू दक्षिणेत जातो, त्याला गुरव किंवा गुरव ब्राह्मण किंवा शैव ब्राह्मण असं संबोधले जातं. दुसरा बटू पश्चिमेकडे जातो, गुजरातकडे जातो, त्याला तपोधन ब्राह्मण असंही संबोधलं जातं. तिसरा बटू उत्तरेकडे जातो आणि चौथा बटू पूर्वेकडे जातो. त्या बटूंची आपल्याला नावे माहिती नाहीत म्हणून आपण याच्यात समाविष्ट केलेली नाही आहेत. तर अशी काही एक जे आख्यायिका किंवा उत्पत्ती गुरव ब्राह्मणच्या बद्दल आपल्याला सांगितली जाते. आता वळूयात यांच्या ऐतिहासिक दृष्टिकोनावर. यांचा इतिहास काय, वादविवाद काय, ग्रामण्य काय झालेले आहेत आणि काय ब्राह्मण म्हणावं की म्हणू नये, वेदांचा अधिकार द्यावा की देऊ नये, वेदिक पुराणिक अधिकार. चला तर मग वळूयात.